नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास गोड असे स्पंजी रसगुल्ले बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, प्रथम मी हे 1 लीटर दूध तापत ठेवलं आहे. हे चांगलं व्यवस्थित असं उकळू द्यायचं. मी पहिले बारीक गॅस करून हे केलेलं, आता थोडं फास्ट गॅस करून ह्याची एक उकळी येऊ देते. हे बघ, दूध छान असं आपलं उकळत आहे. हे दूध थोडं उकळू द्याव्या, मध्ये मध्ये बंद करूया, बारीक म्हणजे असं मीडियम करूया आणि छान असं उकळू देऊया. हे बघा, छान आपलं असं हे दूध उकळलं ना, आता आपण काय करायचं, हे व्यवस्थित अजून एकदा थोडंसं हे बघा, आपण आता गॅस बंद करून आहे ना, गॅस बंद करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये हे आपण हा मी 2 लिंबाचा रस काढून घेतला आहे, पण डायरेक्ट लिंबाचा रस नाही घालायचा, त्यामध्ये आपण ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाणी घालायचं आणि ह्यामध्ये आपण हे थोडं थोडं करून असं लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि ढवळून घ्यायचा. हे बघा, असं हळूहळू हळूहळू हे दूध फाटायला सुरुवात झाली. हे बघा, थोडं थोडं घालायचं. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे हे आपलं हे दूध फाटत आलं. थोडंसं अजून घालूया. हे बघा, हे बघा, छानपैकी आपलं हे दूध फाटलं गेलं. मग थोडंसं राहतं. हे विनेगर पण ह्यामध्ये वापरतात. मी आता हे लिंबाचा रस घेतला आहे, पण हे बघा छान प्रकारे अशा कुठल्या तयार झाला. गॅस बंद करूनच मग हे प्रक्रिया करायची. आता आपण आहे ना हे गाळून घेऊया. हे बघा, मी खाली भांडं घेतलं आहे आणि गाळणी घेतली आहे. गाळणीवर असं आपण हा कपडा ठेवून हे छानपैकी असं व्यवस्थित गाळून घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे हे सर्व गाळून घेऊया आपण. हे बघा, आपलं व्यवस्थित आता गाळून झालं ना, तरी पण आपण आहे ना हे व्यवस्थित असं धुवून घ्यायचं थंड पाण्याने, कारण आपण ह्यामध्ये लिंबू वापरलेला आहे ना, त्याच्यामुळे तर हा आंबटपणा निघून जाण्यासाठी आहे ना हे छान असं धुवून घ्यायचं, त्यातला आंबटपणा निघून जातो. हे बघा, मी अशा प्रकारे हे आता हे धुवून घेते.
छान ह्यातलं पाणी जाण्यासाठी मग पुन्हा हे असं व्यवस्थित असं गाठ मारून हे बघा असं पाणी पिळून पिळून घ्यायचं, ठेवू शकतो. हे बघ मी काय करते, असं ताट ठेवून त्यावर हा माझ्याकडे दगड आहे तो ठेवते, जेणेकरून काय माहिती आहे लवकर पाणी निथळलं जातं. हे बघा अशा प्रकारे. हे बघा आता मी यामध्ये 2 वाटी एवढं पाणी घालते, जास्त नाही. 2 वाटी पाणी घातलं तर आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे ना, त्यामुळे 2 वाटी पाणी घालायचं. हे आता मी 1 वाटी साखर घेतली आहे. हे बघा ही घालून घेते. त्यानंतर आपण ही 4 ते 5 हे वेलचीची बोंड आहे ती जराशी अशी तोडून घेतली, ती पण आपण ह्या पाण्यात घालून घेऊया आणि व्यवस्थित असं हे साखर विरघळू देऊया. ही आता साखर विरघळते तोपर्यंत आपण आहे ना रसगुल्ल्याचं असं पीठ व्यवस्थित मळून ते आपण आता रसगुल्ले बनवायला घेऊया. छान असं आपलं त्यातलं पाणी मुरलं त्यामुळे ते पीठ मळायला घ्यायचं. हे बघा छान असं आपलं हे पाणी मुरलं गेलं, हे बघा निथळलंय छान. आता आपण हे व्यवस्थित असं पिठासारखं मळून घेऊया. हे बघा व्यवस्थित ह्याला कपड्याला पण हे जास्त लागलं नाही, हे व्यवस्थित असं मळून घेऊया आपण. हे बघा सर्व पाणी व्यवस्थित सगळं निथळलं जातं आणि दगड ठेवला ना का ते पटकन निथळलं जातं. तर आपण हे मळून घेताना व्यवस्थित आपल्याला बारीक असं मळून घ्यायचं आहे. हे बघा हे अशा प्रकारे असं करून घेतलं की मळताना ना हा जो आपल्याला हा हात आहे ना ह्या हाताने असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो कण असतोय ना तो व्यवस्थित त्यामध्ये हे झाला पाहिजे, मोडला गेला पाहिजे, नाहीतर तो खरखरीतपणा राहणार. असं आपण पेढे करतो त्याला खरखरीतपणा हवा आहे, पण हे रसगुल्ले बनवतोय ना त्याला थोडंसं असं व्यवस्थित पीठ कसं नरम होतं आपलं चपातीसारखं त्याप्रमाणे हवं आहे हे. तर आता मी असं हे व्यवस्थित असं मळून घेते.
हे बघा, हे मळून मळून आहे ना यामधला कसा हा खरखरीतपणा आहे ना थोडा निघून जातो, त्यामुळे ना हे असंच मळून घ्यायचं असतं. हे बघा, हे आपल्या ह्या हाताने व्यवस्थित ते मळलं जातं. हे बघा, एकदम असं कसं सॉफ्ट असं पीठ तयार होतं. हे बघा, सॉफ्ट असं आपलं हे पीठ आता मळून झालं व्यवस्थित. आता आपण ह्याचे गोळे करायला घेऊया. आपण बारीक करू शकतो, मोठे करू शकतो, आपल्याला जी साईज पाहिजे त्याप्रमाणे आपण हे गोळे करू शकतो. थोडा वेळ मी असे ठेवते आणि मग गोळे करायला घेते. हे बघा, आता मी ना ह्याचे असे गोळे करायला घेते. छोटी साईज मोठी साईज आपल्याला काय हवी असेल त्याप्रमाणे आपण गोळे करायचे. हे बघा, याप्रमाणे मी आता हे असे गोळे करायला घेते. हे बघा, एवढ्या साईजचे मी गोळे करते. व्यवस्थित असं दाबून असं हे केलं किंवा हलक्या हाताने केलं ना तरी असे छान गोळे तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे बाकीचे सर्व गोळे तयार करून घेते. गोळे करत असताना ह्यामध्ये असे त्या लाईनी पडतात ना, त्या जरा पडल्या नाही पाहिजे. थोड्याशा पडल्या तरी काय नाही, पण खूप अशा लाईनी पडल्या नाही पाहिजे. व्यवस्थित असं गोल व्यवस्थित असा आला पाहिजे. चला आता मी अशा प्रकारे करून घेते. हे बघा, छान असे आपले आता हे रसगुल्ले वळून झाले आहेत. हे बघा, एवढेच तयार होतात ते. आता आपण व्यवस्थित ते रसाच्या पाण्यात घालून उकळून घेऊया. हे बघा, हे साखरेचं पाणी छान असं उकळत आलं. आता आपण हे पाण्यात सोडूया ह्या साखरेच्या. हे बघा, हे अशा प्रकारे आपण हे सर्व पाण्यात सोडले. व्यवस्थित असं उकळू द्यायचं. हे बघा, छान असं पाणी उकळत आलं की आपण हे थोडा वेळ असं झाकण मारून ठेवायचं. होते आणि किती आता मोठे झाले बघा फुलून. आता व्यवस्थित अजून आपण थोडा वेळ असंच ठेवायचं, परत झाकण मारून.
जवळजवळ ना 5 ते 6 मिनिटापर्यंत ना असं आपण हे उकळू द्यायचं. हे बघा किती मोठे होत आले. यामध्ये मी काय करते ना, असं थोडंसं पाणी घालून घेते, पुन्हा परत असं झाकण ठेवते. असं मी प्रक्रिया ना 2 ते 3 वेळा करते, त्यामुळे कसं व्यवस्थित हे असे फुलले जातात आणि फुटत पण नाही. आपण पीठ व्यवस्थित मळलं ना हे छेना तर अजिबात असे फुटले जात नाही, व्यवस्थित असे फुगतात. तर आपण असेच परत 2-3 वेळा करून तर आपण हे रसगुल्ले करून घेऊया. हे बघा छान असे आपले रसगुल्ले तयार आहेत. आता मी गॅस बंद करून मी हे बर्फाच्या थंड पाण्यात, फ्रीजमध्ये पाणी असतं थंड किंवा बर्फ असतं, त्यामध्ये हे मी पहिले घालून घेणार. चला तर हे बघा आता मी हे थंड पाण्यामध्ये घालून घेते. त्यातलं व्यवस्थित पाणी गाळून हे आपण हे थंड पाण्यात घालूया. ह्याला ना सॉफ्टेसपणा राहतो, म्हणजे असं स्पंजी राहतात मग हे व्यवस्थित. आणि बघा एक पण असा मोडला गेला नाही आहे की त्याला तडे गेले नाही. हा छेना आहे ना तो व्यवस्थित मळला गेला पाहिजे, त्यामुळे ते व्यवस्थित अक्के राहतात. असे तडे गेले पण नाही पाहिजे जरा आपण, मग छान होतं. छेना मळणं महत्त्वाचं आहे. त्यात असे मी काढून घेते हे थंड पाण्यामध्ये. हे बघा हे थंड पाण्यामध्ये बघा किती मस्त सॉफ्ट असे होतात. हे बघा ह्यामधलं पाणी पण व्यवस्थित गाळलं जातं, अजिबात कुठे तडे गेलेले नाही. हा छेना व्यवस्थित मळला ना का हे व्यवस्थित येतात. मळताना आपण किंवा हे वळताना असे ह्याला लाईनी दिसल्या नाही पाहिजे, लाईनी दिसल्या का ते तुटले जातात, त्यामुळे छेना व्यवस्थित मळला गेला पाहिजे. आता हे आपण थंड पाण्यात काढले आहेत ना, आता ह्यानंतर आपले जे साखरेचा पाक आहे ना त्यामध्ये हे नंतर स्पंजी पिळून आपण ते साखरेच्या पाकात घालून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपण ह्यातलं सर्व पाणी आहे ना गाळून हा साखरेचा पाक आहे ना त्यामध्ये हे सर्व असे घालून घ्यायचे. हे बघा हे व्यवस्थित हे साखरेच्या पाकात मग पुन्हा हे व्यवस्थित मुरले जातात. अशा प्रकारे मी आता हे सर्व हे साखरेच्या पाकात घालून घेते. हे बघा मी साखरेच्या पाकात घालून घेतले. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा आपण बाजारात जसे आपल्याला मिळतात ना तशा प्रकारे हे व्यवस्थित आहे बघा, असे सॉफ्ट होतात, छान होतात हे. अशा प्रकारे आपण बनवून बघा, आपल्या आता गोडधोड सण येतात त्याप्रमाणे असे बनवून बघा. हे बघा छान असे आपले रसगुल्ले तयार आहेत मंडळी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.